हाय, हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. खूप दिवस झाले ब्लॉग आलेले नाही आहेत, खूप म्हणजे खूप दिवस झाले. मला वाटतं महिना झाला असेल मी कुठलेच व्हिडिओ अपलोड केले नाहीत. मम्मी पण येऊन गेली मध्ये, तर त्याचा शॉर्ट व्हिडिओ 3 मिनिटाचा मी शेअर केला होता तुमच्यासोबत, तुम्ही पाहिला असेल तर, नसेल पाहिला तर आपल्या चॅनलवर आहे तो. प्रथमच्या एक्झाम झाल्या, त्याच्यात त्याला सगळे पेपर खूप छान गेले आणि म्हणून नाही मी म्हणजे थोडीसं बिझी होती आणि बाकीची काही कामं होती, तब्येतीचा थोडासा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मग नाहीच बनवले. मी महिना झाला कुठलेच व्हिडिओ नाही बनवले आणि म्हटलं आता 2-2 3-3 दिवसांनी तरी मी व्हिडिओ पोस्ट करेन आणि देईन, मी रेग्युलर व्हिडिओ देत जाईन. तसेही मी गावाला गेली की व्हिडिओ येतातच, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गावचे व्हिडिओ सगळ्यांना पाहायला खूप आवडतात. तर मी आता सुट्ट्यांमध्ये गावी जाईन तर व्हिडिओ रेग्युलर येतीलच. इथे आहे तोपर्यंत आता सुरू करते हळूहळू. खूप सारे प्रॉब्लेम्स होते त्यामुळे मग नाही बनवले व्हिडिओ. आणि प्रथमेश निघालेला आहे गावी. प्रथमची एक्झाम झाल्यावर त्याने पण छान एन्जॉय केला, मित्रांसोबत छान एन्जॉय केलं आणि असं सगळं आहे. तर तो निघालेला आहे गावी. इथे खूप जास्त गरम होतं आणि कंटाळा पण आलेला आहे त्याला. आणि क्लास लावायचा त्याला, MSCITचा क्लास लावायचा होता, बट तो क्लास एका महिन्यात कंप्लीट होत नाही, 3 महिने लागतात त्या क्लासला. तर म्हटलं की आपण आल्यानंतर जूनमध्ये जेव्हा येऊ त्यावेळेला कॉलेज असेलच, तर त्यावेळेला क्लास लावू म्हणजे कंटिन्यू होईल. कारण की आत्ता जर लावला तर एका महिन्यात कंप्लीट होणार नाही, 3 महिने लागतात. आणि मला जायचं आहे गावी, कारण की 2 वर्ष झाले मी अजिबात गावी गेलेले नाही आहे आणि मी सुट्ट्या एन्जॉय केल्या नाही. तर म्हटलं यावर्षी मी मे महिन्यामध्ये छान माझे वेकेशन एन्जॉय करणार आहे, मी 1 महिना मस्त गावी राहणार आहे. तर प्रथमला इथे एकट्याला ठेवू शकत नाही, त्याचे पप्पा असतात तरी पण मग मी सगळंच प्रॉब्लेम होतो म्हणून मग मी नाही हे केलं. तर म्हटलं तर ह्यावेळेला छान सुट्ट्या एन्जॉय करूया. 9वी 10वी मला जाता आलं नाही गावी, गेले होते पण लगेच आले परत. म्हटलं आल्यावर क्लास लावूया, असं सगळं आहे. तर आज तो जातोय गावी प्रथमेश. ओळखीची गाडी आहे, त्यांच्यासोबत पाठवून देते मी. आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते तुमच्यासोबत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रथम नाही आहे, करमत नाही आहे मला आज. म्हटलं चला काही ना काहीतरी काम काढूया. ते सगळे कपडे काढलेत मी कपाटातले माझे आणि ते मग वेगळे करून व्यवस्थित असे लावून ठेवते, कारण की कपाट पण खूप मेसी झालं होतं आणि मला थोडंसं असे वेगळं वेगळं करायचं होतं. म्हटलं सगळं वेगळं वेगळं असंच वन पीस वेगळे, जीन्स वेगळ्या, कुर्ती वेगळे, सगळं वेगवेगळं करून व्यवस्थित करून ठेवते, म्हणजे व्यवस्थित लागेल ते कपाटामध्ये. हे 2 ड्रेस मम्मी आली ती आता गावावरून ना, तेव्हा त्या मॉलमध्ये सेल लागला होता, तेव्हा आम्ही आणलेत. हे 2 वन पीस आहेत, तर खूप छान आहेत दोन्ही पण. तर ते मी घेतले होते तेव्हा, ते मी दाखवले नाहीत तुम्हाला. ते 2 वन पीस नवीन आणलेत आता. चला आता हे कपाट लावून घेते. आणि इथे मस्त माझ्यासाठी आल्याचा चहा बनवला आहे मी, खूप डोकं दुखतंय माझं त्यामुळे.
ते बस कपडे बसवते इथे सगळे. इथे माझ्या पर्स वगैरे आहेत आणि ते लावून घेते पटपट आता. आणि इथे लावून झालं आहे कपाट. इथे सगळे वन पीस आहेत माझे, सगळे लॉंग जे असतात वन पीस, ते लॉंगवाले वन पीस आहेत. या साईडला पॅन्ट आहेत, अजून दोन पॅन्ट नवीन आणल्यात ज्या मी अल्टरला दिल्यात. तर पॅन्ट, लेगिन्स वगैरे ते सगळं ह्या साईडला. ह्या सगळ्या कुर्तीज आहेत, सगळ्या कुर्तीज त्या आहेत. आणि अजून कपडे थोडेसे खाली आहेत. तर कपडे भरपूर आहेत, खूप कपड्यांची हौस आहे, त्यामुळे कपडे भरपूर आहेत. साड्यासुद्धा आहेत, अजून साड्या वरती आहेत थोड्याशा. तर झालं ते एक काम तर झाले. जेवणामध्ये डाळ भात लावला आहे आणि मला आज बनवायचे आहेत मटरचे पराठे. तर इथे मी मटर शिजवून छान ठेवले, त्याच्यामध्ये मिरची लसूण ॲड करून ठेवला आहे. मिरची टाकणार आणि हे छान बारीक वाटून घेणार. पीठ आहे मळून ठेवलेलं. मटरचे पराठे बनवणार आहे आज. आणि आज मी फालुदा बनवलेला आहे, तर त्याचं पण प्रिपरेशन माझं झालं आहे. मी नंतर बनवीन तेव्हा दाखवेन तुम्हाला. एक शॉर्ट व्हिडिओ बनवला मी फालुद्याचा, आता तुमच्यासोबत शेअर करते. तो व्हिडिओची रेसिपी पण दिसेल तुम्हाला. इथे मस्त ह्या बॉम्बिनोच्या गोड शेवया मी साखरेच्या पाण्यामध्ये उकडून घेतल्यात फक्त. आणि ह्या पहिल्या खालच्या थराला टाकते, त्याच्यानंतर अगदी थोडंसं रोज सिरप, त्याच्यानंतर सब्जाचं लेयर. खूप सोपा आहे घरी फालुदा बनवायला. बाहेरचा एवढा 60-70 रुपयाचा फालुदा खायचा, त्यापेक्षा हा घरी बनतो. खूप सोपा आहे, जास्त काही एवढे सामानाची आवश्यकता पडत नाही. आणि मी बऱ्याच वेळेला तुमच्यासोबत रेसिपी शेअरसुद्धा केलेली आहे याची. आता सब्जा टाकला, रोज सिरप टाकलं आणि हे जे कस्टर्डचं मिल्क असतं ते ॲड करणार आहोत आपण. थोडेसे काजू, टुटी फ्रुटी, शेवया हव्या असेल तर अजून थोड्याशा शेवया आणि फायनली आईस्क्रीम. हे ग्लास थोडंसं छोटं पडलं आहे मला ना, फालुद्याचा एक ग्लास घेतला आहे मी त्याची डीमार्टमधून, ते शॉर्ट व्हिडिओसाठी वापरले, ते दाखवते तुम्हाला. आणि परत पुन्हा काजू भरपूर सारे, टुटी फ्रुटी, बस रेडी झाला आपला फालुदा. मस्त यमी यमी फालुदा रेडी झाला. चलो मस्त फालुदा एन्जॉय करते. तुम्ही सुद्धा व्हिडिओ एन्जॉय केला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.